कुठं गाव आम्ही बरबाद कोणतं गाव आहे ते? मुंदाळा.
काय आहे कायदेशीर, बेकायदेशीर, बेकायदेशीर सगळं त्या पद्धतीने ठरवलं. त्यामुळे पुढे काही नको प्रॉब्लेम यायला म्हणून. बरोबर. कालचं शांततेत आटोपलं त्याबद्दल आभारी.
तुमचे आभार आहेत.
नाही, काल ते सगळं उचलून नेलं ना.
एक जण मात्र.
Thank you. मग जबरदस्त माल जमला ना भाऊ. हा, येऊन गेले, येऊन गेले, येऊन गेले, येऊन गेले.
लवकरात लवकर जमीनदोस्त व्हायला पाहिजे.
आणि नगरपालिका प्रॉपर्टी आहे, थोडंसं डिमॉलिश करताना जे कायदेशीर प्रक्रिया आहे, ते चालेल.
तेव्हा झालेलं आहे ते. फक्त प्रत्यक्ष झालं नाही ते. काम झालं नाही. प्रोसिजर झालेली आहे. गोवंश हत्या बंदी कायदा आहे. संपूर्ण गोवंश हत्या बंदी कायदा आहे.
अरे बेटा, ज्या पोरं ओरिजिनल मेहनत करतात ते बी लिहायला पाहिजे.
या ना काका, या ना. तुम्ही या ना. हा, या.
माहिती सारखी या.
एरंडोल शहरामध्ये अवैध कत्तलखान्याबद्दल आज सकल हिंदू समाजातर्फे नगरपालिकेला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनावरती नगरपालिका सर्व कायदेशीर प्रक्रिया करून कारवाई करणार आहे. कुठल्याही स्वरूपाचं बेकायदेशीर कृत्य किंवा कायद्याच्या विरोधातलं कृत्य किंवा गोवंश हत्याबंदीच्या विरोधातलं कृत्य हे नगर परिषदेला मान्य नाही आहे. त्यामुळे नगर परिषद निश्चित त्याबद्दलची कारवाई करेल.
बरं, काल काय काय झालं होतं?
नाही, ते काल आता मी त्या दिवशी काल जो अवैध कत्तलखाना आहे, त्या कत्तलखान्याच्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. नगर परिषदेचे कर्मचारी आणि स्वच्छता निरीक्षक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी जप्त केलेलं सामान किंवा जप्त केलेलं मांस जे आहे त्याची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे आणि तो परिसर पूर्णपणे स्वच्छ करून सील करण्यात आलेला आहे.